नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपलं जर A N M, B pharmacy, B D S, M P H, M B आणि M B B S nursing झाला असेल तर मित्रांनो, आपल्याकरता राष्ट्रीय आरोग्य अभियान या ठिकाणी काही जागांकरता ही एक जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, N H M Ratnagiri इथं बघा आपल्याला काही जागांकरता जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये पार्ट टाइम मेडिकल ऑफिसर, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, सॅलरी तुम्हाला अडतीस हजार रुपये आहे. पब्लिक हेल्थ मॅनेजर, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, बत्तीस हजार रुपये तुम्हाला सॅलरी आहे. ए एन एम आरोग्य सेविका इथं तुम्हाला अठरा हजार रुपये सॅलरी आहे. ही सॅलरी प्रति महिना असेल आणि या संदर्भामध्ये वयोमर्यादेमध्ये उमेदवाराचे वय अठरा पेक्षा कमी नसावे व कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त नसावे. तर खुल्या प्रवर्गाकरता अडतीस वर्ष ही कमाल वयोमर्यादा आहे, तर राखीव प्रवर्गाकरता त्रेचाळीस वर्ष. म्हणजेच आपल्याला ज्या काही शासकीय आरक्षणामध्ये ज्या शिथिलता असतात त्या सर्व शिथिलता सर्व घटकांकरता इथं लागू होतील. याशिवाय आपल्याला बघा पार्ट टाइम मेडिकल ऑफिसर या पदाकरता एक जागा उपलब्ध आहे आणि क्वालिफिकेशन एमबीबीएस पाहिजे. पब्लिक हेल्थ मॅनेजर याच्यासाठी एमबीबीएस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्स, आपण बीडीएस, बीएमएस, त्यानंतर बीयूएमएस, बीपी, त्याशिवाय नर्सिंग ह्या सर्व जर तुमच्या असतील तर तुम्ही पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदाला अप्लाय करू शकता. एएनएम साठी बघा दोन जागा आहेत, क्वालिफिकेशन सुद्धा तुमचं एएनएम हवं आहे. या संदर्भामध्ये जे जॉब लोकेशन असणार आहे ते तालुका हेल्थ ऑफिस चिपळूण आणि एक्सपिरियन्स जो आहे तो मिनिमम एक वर्षाचा एक्सपिरियन्स आपल्याला असणं गरजेचं आहे. यामध्ये आपण पाहू शकता की अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असून यासाठी ऍप्लिकेशन फी जी आहे ते खुल्या प्रवर्गाकरता शंभर रुपये फी आहे. तसेच आपल्याला इतर काही जे मूळ जाहिरात आहे तिथं आपल्याला जे पेमेंट करायचं आहे त्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. अर्ज दाखवण्या दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान विभाग, तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा शासकीय रुग्णालय परिसर रत्नागिरी असून अर्ज करण्याची शेवटची तारीख सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. या संदर्भातली अधिकृत जाहिरात या अधिकृत वेबसाईटवरती W W W dot Ratnagiri dot G O V dot in आणि W W W dot Z P ratnagiri dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या संदर्भामधली जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती जी आपण पाहताय तर आपल्याला मला सांगायला अतिशय आनंद होईल की ही मूळ जाहिरात जी आहे ती अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध असून आपल्याला ही जर जाहिरात हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. या संदर्भामधल्या सर्व काही अटी शर्ती आणि असणाऱ्या सर्व काही डेट्स या नक्की तुम्ही बघा आणि वेबसाईटवर जाऊन आपल्याला ही मूळ जाहिरात नक्की मिळेल.
आणि जरी आपल्याला जाहिरात नाही मिळाली तरी सुद्धा आम्हाला नक्की सांगा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.